नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाचे नियम आणि अटी काय आहेत याविषयीची माहिती सांगणार आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे. खूप सणावारांचा आणि खूप पवित्र महिना म्हणून हा महिना ओळखला जातो. हा महिना पूर्ण भोलेनाथांना अर्पण आहे. त्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये हे शिवलीलामृत पारायण नक्की करा. याचं फळ तुम्हाला खूप पटकन लाभेल. शिवलीलामृत पारायण पोथी करताना मन तुमचं एकदम शुद्ध आणि पवित्र असणं खूप गरजेचं मानलं जातं. तुम्ही मनात कोणताही पण किंतु ठेवू नका. पण किंतु किंतु ठेवून तुम्ही हे पारायण अजिबात करू नका. खूप खात्रीनिशी सांगते मी, तुम्ही हे पारायण केल्यानंतर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असेल हे व्रत केल्याने पूर्ण होईल. तुम्हाला आलेले अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. शिवलीलामृत पारायणाचे काय काय फायदे आहेत त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलेला आहे, तो बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग शिवलीलामृत पोथी किंवा पारायणाचे कसे करावे हे आपण बघूया. हे पारायण करताना तुम्ही संकल्प करून पारायणाला बसावे, म्हणजेच तुमची जी काही इच्छा असेल ती भोलेनाथाला तुम्ही हात जोडून सांगावी. हे पारायणाचा संकल्प करताना तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन संकल्प करू शकता किंवा मग घरीही संकल्प करू शकता. हे पारायण करण्यासाठी तुम्ही सोमवार हा दिवस निवडावा, कारण सोमवार हा शुभ दिवस मानला जातो. पारायण करताना तुम्ही प्रथम शिवपूजा करावी. तुम्हाला त्यामध्ये बेलाचे पान, पांढरे फूल, दूध, फळ इत्यादीची साहित्य सामग्री लागेल. या ग्रंथात एकूण 15 अध्याय मानले जातात. तुम्ही रोज 7 दिवसासाठी याचे 2-2 अध्याय जरी वाचले तरी 7 दिवसात तुमचं पारायण पूर्ण होईल. आणि जो शेवटचा अध्याय आहे ना तो वाचला नाही तरी चालेल. पारायण करताना तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे किंवा स्त्री असेल तर स्त्रियांनी पांढऱ्या कलरची साडी नेसावी. हे पारायण स्त्री आणि पुरुष दोघांनी केले तरी चालेल. पारायण करताना तुम्ही ब्रह्मचर्य पाळावे लागेल तुम्हाला. या दिवसात तुम्हाला लोकांनी दिलेले किंवा परान्न खायचं नाही. कोणतंही परान्न तुम्ही इथे खाऊ नका. हा नियम खूप महत्त्वाचा मानला जातो. पारायण करताना तुम्ही शक्यतो पूर्व दिशेस तोंड करूनच बसावे आणि ज्यावेळेस तुम्ही पारायण करत आहे त्यावेळेस तुम्हाला आसनावरच बसावे लागते. आसन हे खूप महत्त्वाचं मानलं जातं, त्यामुळे तुम्ही आसन घेऊनच बसावे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे पारायण करता ते 7 दिवस जे पारायण आहे तुमचं ते 7ही दिवस तुम्ही जो दिवा आहे ना तो पारायणाच्या काळामध्ये सतत पेटत ठेवावा.
पारायणाची योग्य वेळ म्हणजे कशी काय असते तर सूर्यास्तापूर्वीची असते. म्हणजे तुम्ही आंघोळ करून तुम्ही हे पारायण जर केलं तर ते खूप शुभ आहे आणि खूप योग्य वेळ आहे. पारायणाच्या कालावधीत तुम्ही फक्त एक टाईम जेवावे, एक टाईम जेवावे. आणि काय करायचं, आहार घेताना सात्विक घ्यायचं, मांसाहार वगैरे श्रावण महिन्यामध्ये करू नये. आणि ह्या पारायणाच्या काळामध्ये देखील हा तुम्ही अजिबात मांसाहार वगैरे करू नका. त्यामुळे तुम्ही एकदम सात्विक आहार घ्यायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही हे पारायण करता त्यावेळेस पोथीला नैवेद्य रोज दाखवावा. पोथीला नैवेद्य दाखवूनच मग तुम्ही जेवण करावे. आणि आता तुम्ही जर म्हणाल हे पारायण करताना जर तुम्हाला स्त्रियांना जर मासिक पाळी वगैरे आली तर तुम्ही हे पारायण थांबवावे आणि दुसऱ्याकडून करून घ्यावे. आणि जर घरामध्ये जर सुतक वगैरे जर कोणाला असं आले असेल तर तुम्ही हे पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. शक्यतो ही वेळ बघूनच तुम्ही पारायणाला बसावे. मासिक कालावधी बघून किंवा हे जे 4 दिवस असेल हे आपल्याला आधी लक्षात येतातच. त्यामुळे तुम्ही आपल्याला ही तारीख देखील माहिती असते, त्यामुळे तुम्ही शक्यतो ही तारीख बघूनच पारायणास बसावे. आणि याचं जर उद्यापनाचं म्हणाल तुम्ही तर रविवारी काय करायचं, रविवारी रात्रीच्या वेळेस आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकर देवांना किंवा महादेवांना दाखवावा व तेच उद्यापन म्हणावे. रविवारी भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तांदूळ आणि पैसे काही तिथे देवाला ठेवावे व 21 रुपये ठेवावे. काही तुम्ही पैसे देखील ठेवू शकता येथे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, 21 रुपये आणि पांढरे वस्त्र एखादी साधू म्हणा किंवा मग ब्राह्मणांना दान करायची. हे पारायण तुम्ही शक्यतो मोठ्या आवाजानेच करा. म्हणजे काय होतं, हे पारायण ज्यावेळेस तुम्ही मोठ्या आवाजाने करणार आहात ना तर घरातील सर्वांना त्याचं श्रवण होईल आणि त्यांना देखील त्याचा लाभ होईल. रविवारी वाचन तुमचं ज्यावेळेस पूर्ण झालं त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आणि पारायणाची समाप्ती झाली असं समजावं. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचे आहे आणि हे पारायण करणं खूप शुभ मानलं जातं. खूप संकटाला तुम्ही यामुळे सामोरे जाऊ शकतात. खूप अनंत अडचणी आयुष्यामध्ये येत असतात. ह्या अडचणी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे हा शिवलीलामृत ग्रंथ. कोणताही रोग असू द्या, कोणताही कठीणातली कठीण तुमची इच्छा असू द्या, ते सर्व तुमचं याने बरे होणार आहे. तुम्ही मृत्यूशी सामना करण्यासाठी तुम्ही हा ग्रंथ जर पारायण केलं तर तुम्ही कोणत्याही मृत्यूच्या याच्यातून तुम्ही सुटू शकता. त्यामुळे तुम्ही हा ग्रंथ नक्की वाचावा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.